स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहाता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! सियावर रामचंद्र की जय! हिंदू शक्ती तेरा नाम! जय श्री राम, जय श्री राम! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! अरे पाकड्यांचं करायचं काय?
ठिकाणी पहलगाम येथे जो काही दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांचा त्या ठिकाणी बळी घेतला, याची मी सर्वप्रथम उपस्थित सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी निंदा करतो. शहीद झालेले नागरिक, त्यांचे परिवार यांना जे दुःख झालेलं आहे त्यामध्ये आपण सर्व सहभागी आहोत. आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत की दहशतवादाला कुठलाही चेहरा नसतो, दहशतवादाला कुठला धर्म नसतो. मग माझा या ठिकाणी प्रश्न आहे की काल धर्म विचारून का त्या ठिकाणी हत्या केल्या गेल्या? मग धर्मच विचारायचा असेल तर मग आता दहशतवादाची व्याख्या बदलायची का? त्या ठिकाणी जो काही हल्ला त्या ठिकाणी झाला यामध्ये मला असं वाटतं की काश्मीरमध्ये जी काही 370 कलम हटवल्यानंतर जी काही प्रगती, त्या विकास स्थानिक लोकांचा त्या ठिकाणी होत आहे, हा त्या दहशतवाद्यांना देखवला नसावा. कारण स्थानिक त्या ठिकाणी जर पैशावाला झाला किंवा तो जर शिकला तर नक्कीच तो आपल्या आधिपत्याखाली राहणार नाही आणि म्हणून त्यांनी पर्यटकांवर हा हल्ला केला, जेणेकरून काश्मीरचं पर्यटन त्या ठिकाणी बंद व्हावं आणि पुनश्च एकदा त्यातील स्थानिक जनता ही आपली गुलाम राहावी, ही त्यांची मानसिकता त्या ठिकाणी असावी. परंतु भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी तसेच आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री अमित भाई शाह या ठिकाणी सैन्याच्या मदतीने त्यांना शोधून काढतील आणि नक्कीच त्यांना शिक्षा करतील. हीच खरी त्या शहीदांना श्रद्धांजली असेल. मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी राहाता तालुक्याच्या वतीने व आपणा सर्वांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
कालची घटना ही संपूर्ण भारताला नाही तर संपूर्ण जगाला एक वेगळा संदेश देणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. कारण अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि अतिरेक्यांनी जे लोकांना जात म्हणून जात विचारून जी त्यांची हत्या केली, ही अत्यंत दुर्दैवी घटना ही प्रथमतः आपल्या या देशामध्ये घडलेली आहे. मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि यापुढे प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक आपल्या हिंदू समाजाच्या लोकांनी एकत्र राहून आपल्याला ह्या गोष्टींचा वेळोवेळी कशा प्रकारे या सगळ्या संकटांना तोंड देता येईल हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे. आताच मुर्तडक यांनी जी एक त्यांच्या भाषणामध्ये अत्यंत चांगली गोष्ट सांगितली की आपले यात्रेकरू ज्यावेळेस तिकडे जातात, ज्या पद्धतीनं त्यांचा बायोडाटा संपूर्ण खाली घेतला जातो, संरक्षणच्या दृष्टीने त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या जातात, त्याच पद्धतीनं जे जेंट्स असतील, महिला असतील, त्यांच्याकडे सुद्धा 4 दिवसाचा 5 दिवसाचा शस्त्रप्रवाना त्या ठिकाणी दिला पाहिजे. कारण अचानक जर अशी घटना जर घडली तर त्या ठिकाणी ते स्वतः काही होईना, आताच समोरचा आपल्याला मारणार आहे, आपण मरू किंवा मारू या भावनेने त्या ठिकाणच्या यात्रेकरूंचा असेल, आपल्या भारतीय नागरिकांचा असेल, त्या ठिकाणी संरक्षण होऊ शकतं. म्हणून माझी पण Maharashtra शासनाला विनंती आहे की आता यानंतरच्या ज्या यात्रा जम्मू काश्मीरमध्ये पुढच्या महिन्यामध्ये चालू होणार आहे, त्या यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी आपण Maharashtra शासनाने प्रत्येक महिला असेल, पुरुष असेल किंवा एखादा ग्रुप असेल, त्या ग्रुपबरोबर 4 ते 5 शस्त्रधारी माणसं द्यावे किंवा त्यांना शस्त्रप्रवाना त्या ठिकाणी 8 दिवसाचा देण्यात यावा की जेणेकरून या अशा हल्ल्यापासून आपलं कुटुंब स्वतःचं त्यांना वाचवता येईल. एवढंच मी Maharashtra शासनाला विनंती करणार आहे. आणि काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी राहता ग्रामस्थांच्या वतीने, माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने व सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.
पहलगाममध्ये जी काल घटना घडली, या घटनेमध्ये 26 निरपराध हिंदू या ठिकाणी इस्लामिक जिहादी आतंकवाद्यांकडून त्या ठिकाणी त्यांची हत्या झालेली आहे, निर्मम हत्या झालेली आहे. आपण जर बघायला गेलं तर त्यात एक जोडपं अशा प्रकारचं होतं की 16 तारखेला त्यांचं लग्न झालं होतं आणि फिरायला गेले म्हणून 22 तारखेला त्यांची त्या ठिकाणी धर्माच्या आधारावर हत्या झालेली आहे. नुसतीच त्यांची नाही तर त्यातील 26च्या 26 लोकांची, ते मूर्तिपूजक असल्यामुळं, ते हिंदू असल्यामुळं त्यांची त्या ठिकाणी निर्मम हत्या झालेली आहे. आणि हा आपल्या राष्ट्रातील तमाम नागरिकांना एक डायरेक्टली संदेश दिलेला आहे की जर तुम्ही इस्लाम कबूल केला नाही किंवा जर तुम्ही आम्हाला शरणार्थी झाले नाही. ज्या प्रकारे पाकिस्तान आम्ही घेतला, काश्मीरमध्ये हिंदू पंडितांचं पलायन केलं, ज्या प्रकारे आम्ही अफगाणिस्तान घेतलं, त्याच प्रकारे आता आम्ही संपूर्ण हिंदुस्थान तुमच्या तावडीतून घेणार आहोत. तर त्यामुळे मी आपल्या हिंदू बांधवांना या ठिकाणी सगळंच करू इच्छितो. भविष्यात जर आपल्या 100% आपलं जे भारत सरकार आहे हे पाकिस्तानवर त्यांना उत्तर देणारच आहे. पाकिस्तानवर ज्या वेळेला हल्ला होईल, जर कधी युद्धाची परिस्थिती तयार झाली तर आपल्याला सर्वांना सुद्धा गृहयुद्धासाठी तयार राहावं लागणार आहे आणि आपण या सर्वासाठी किती सशक्त आहोत हे आपण एकदा जाणून घेतलं पाहिजे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.